आणि ती काही रजाकारी तीस वर्ष या तालुक्यामध्ये आणि या जिल्ह्यावर करत होते, त्यांना मुठमाती देण्याचं काम तुम्ही सर्वांनी केलं आणि तो आज सोन्याचा दिवस आज आपल्यामध्ये उपस्थित आहे आणि तो दिवस आज आपल्यामध्ये आलेला आहे. असे या राज्याचे देशाचे खासदार माननीय कल्याणराव काळे साहेबांच्या निमित्तानं आपल्याला आज उपस्थित राहावं लागलेलं आहे. मित्रांनो, बार बार त्या मुद्द्यावर मी रिपीट करणार नाहीये, मी दोन तीन मुद्द्यावरच तुम्हाला सांगणार आहे. ये तो अभी झाकी है और कुछ बाकी है, त्यामुळं त्याला काही आपण घाबरणारे नाहीये. आणि वन टू वन या तालुक्यातल्या ज्या गावामध्ये दहशत होती, दादागिरी होती, काही नळ्यात बसलेले होते, काही बाहेर आलेले होते, काही हात दाबत होते, काही म्हणत होते चुपचाप आम्ही तुम्हाला मतदान करतो. वन टू वन गावामध्ये जाऊन या महाविकास आघाडीच्या निमित्ताने मग त्यामध्ये आपले नवनाथराव असतील, बोरसे गुरुजी असतील, राजाभाऊ असतील, आम्ही असेल आणि त्यानंतर तिकडे गव्हाळ असेल, आमचे तालुका अध्यक्ष रामदास कळंबे असतील, काँग्रेसचे जाफराबादचे नेते असतील, आम्ही सर्वांनी तुमच्यावरला जो डर होता, जो दबत होता तो काढण्याचं काम केलं आणि त्या निमित्ताने आज डॉक्टर कल्याणराव काळे साहेब या देशाचे खासदार म्हणून आणि या जालना जिल्ह्याचे खासदार म्हणून आपल्यामध्ये उपस्थित आहे. आता खासदार तर झाले, लोकशाहीमध्ये आपलं इंडिया आघाडीचं सरकार आणि महाविकास आघाडीचं सरकार म्हणून आपण त्यांना निवडून दिलेलं आहे. आमचे रमेश शेठ, नवनाथराव, अनेक जणांनी उल्लेख केला, यामध्ये आता काय करायचंय हे आताच राजाभाऊंनी सांगितल्याप्रमाणे लोकशाहीमध्ये हा निर्णय घेण्याची ताकद या देशाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना रहमान भाई शेवटच्या माणसाला दिलेला आहे आणि ते शेवटचा माणूस निवडणुकीमध्ये त्यांचा झेंडा दांडा लावला आणि यावेळेस महाविकास आघाडीचे नेत्याला आणि म्हणजे पंजाला निवडून आणण्याचं काम हे केलेलं मी माझ्या डोळ्याने हे बघितलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, तीन पक्ष आहे, त्यामध्ये काँग्रेस आहे, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा पक्ष आहे, काँग्रेस आणि आणि त्यानंतर आपल्याला साथ देणारे मग आप असेल, इतर कुठले पक्ष असतील, हे सर्वजण दिल्ली, मुंबईला आणि दिल्लीला बसतील. त्याची काळजी तुम्ही आम्ही करायची काही गरज नाहीये. तिकिटाचा निर्णय वर होणार आहे, खाली आल्यावर फक्त इमानदारीनं काम करा. अरे पन्नास टक्के लढाई आपण ही जिंकलेली आहे, पन्नास टक्के आपल्याला लढायची आहे. आज जर पत्त्याच्या पानातला बादशाह कोणी असेल तर ते माननीय कल्याणराव काळे साहेब आहे. रम्मी जर खेळला तर बादशाहचा हात आपला होतोय, पण आपल्याला पन्नास टक्क्याची लढाई जिंकायची आहे. त्यासाठी सर्वांनी आपापल्या गावामध्ये रिकाम टेकडीवर कुचरवट्यावर चर्चा परचा आणि खर्चा करा. आतापासून खरं जे असेल ते सांगायला सुरुवात करा. आता तर तुम्हाला माहित आहे, काही ठिकाणी पाणी पडतो तर नदी नाले भरून चालले पहिल्या पावसात. कधी मला असं वाटत नव्हतं पहिल्या पावसामध्ये परवाच्या दिवशी मी राजुराणी त्या भागामध्ये आपल्या बबलूभाईच्या आणि आमच्या सांबरे साहेबांच्या मतदारसंघामध्ये गेलतो, एका पावसात त्या धरणात पाणी आलं. मागच्या वर्षी पाऊस पडलाच नाही, धरणात पाणीच आलं नाहीये. मोठा पाऊस झाला तर नळे बुजतात, पाणी त्यामध्ये जातं आणि पाणी गेल्याच्या नंतर त्याच्यातून बाहेर निघायला सुरुवात होती. आता प्रत्येक गावात नळ्यामध्ये पाणी शिरलेलं आहे. डॉक्टर कल्याणराव काळे आणि महाविकास आघाडीच्या निमित्ताने आता बाहेर निघायला सुरुवात झालेली आहे. साहेब, आज पेरणीचे दिवस आहे. आपल्या धाडच्यामध्ये शेतकऱ्याच्या मध्ये माहिती आहे, मेल्याच्या नंतर माणूस झाकून ठेवला जातो. आधी पेरणी आणि नंतर कार्यक्रम. आज डॉक्टर साहेब या महाविकास आघाडीच्या निमित्ताने आज तुमच्या सत्काराला या जिल्ह्यात एवढे लोक जमलेले आहे, एवढे लोक या भोकरदन मध्ये आज जमलेले आहे. तुमचं पुन्हा एकदा मी मनापासून स्वागत करतो, तुम्हाला धन्यवाद देतो. अरे लढने वाले बहुत है, लढेंगे. आणि आता तुम्हा सर्वांना माहित आहे, मी प्रत्येक गावात जाऊन आल्यामुळं हात दाबून मला सांगितलेलं आहे आणि अनेक जण संपर्कामध्ये आहे, त्यांना घेण्याचं काम आपण करू. आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही छोटंसं शिंगरू इकडं तिकडं फिरतं त्याला मुठ माती देण्याचं काम हे आपल्या हाताने केलं जाणार आहे. हा सुद्धा शब्द त्या निमित्ताने मी आपल्याला देतोय. मित्रांनो, दहा वर्षामध्ये मी बारा साडेबारा वर्ष तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आमदार झालो. मी आमदारकी कधी डोक्यात आणली नाही, आमदार म्हणून कधी वागलो नाहीये. आणि विकासाच्या माध्यमातून शेवटच्या गावाला, आमचं धावड्याचं जे गाव आहे मेहगाव, त्या गावात जाऊन तिथे सुद्धा काम देण्याचं काम केलेलं आहे. आज हे ज्या मुलाला, आमच्या आमदाराला मेहगाव माहित नाहीये, इस्लामवाडी कुठे आहे ते माहित नाहीये, त्यानंतर सांदूळ नाला कुठे आहे ते माहित नाहीये, अरे हे गाव माहित नाहीये. आणि त्यांना काय जनता निवडून देणार आहे याचा तुम्ही विशेष सोडा. फक्त तुम्ही मजबूत राहा, तुम्ही डरू नका. आज तर झालेलं आहे, काय चाललं आज तर तुम्ही ऐकता या सोशल मीडियाच्या माध्यमातून सिल्लोडमध्ये, अरे यांनीच त्यांच्या हातात हात जाम पकडला होता. काय चाललं सिल्लोडमध्ये? ते म्हणतात की या सत्तार सेठनं ये सिल्लोड पाकिस्तान कर दिया. आणि यांना म्हणजे कालपर्यंत पाकिस्तानामध्ये गुलगुले बिर्याणी खायला चालत होती आणि आज लगेच ते विरोधात गेले की पाकिस्तान आहे. म्हणून यांना आता यांच्या ठिकाणावर राहिलेलं नाहीये. थोडंसं काय ते येणाऱ्या तीन महिन्यामध्ये संपा. मी रमेश शेठ गावड साहेबाला बोललो होतो, तुम्ही पाया धरा आणि मी मुंडकं धरतो आणि येरवड्याच्या तळामध्ये त्याला मग या बराळ्याच्या हॉस्पिटलमध्ये नेऊन टाकतो. ती वेळ अजून चार महिन्यानं येणार आहे, एवढंच सांगतो. मित्रांनो, घाबरायचं काही कारण नाहीये. रात्री बेरात्री फोन करा, तुम्हाला माहिती आहे. आणि अनेक मला मी कधीच माझा फोन बंद केलेला नाहीये. आल्याच्या नंतर रिप्लाय देण्याचं काम तुम्हाला केलेलं आहे.
विरोधक असेल त्यालाही सुद्धा त्याला माहित आहे आणि तुम्हालाही चांगलं माहित आहे. त्यामुळे मी सांगतो की या निमित्ताने घाबरायचं नाहीये. आता पन्नास टक्के बादशाह आपल्याकडे, हात आपलाच आहे. त्यानंतर ते कसा करायचा तर डॉक्टर साहेब त्याच्यात फार तरबीज आहे, तुम्ही काळजी करू नका. ते डॉक्टर राहिलेले, दहा वर्ष आमदार राहिलेले, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आहे, सभापती राहिलेले, चांगल्या चांगल्याला भुईसपाट केलेलं आहे, चांगल्या चांगल्याला वर आणलेलं आहे. याचा चांगला अभ्यास तुमच्यापेक्षा मला फार जवळून आहे. त्यामुळे तुम्ही त्याची काळजी काही करायचं काम नाहीये. तुम्ही म्हणत असाल आमच्या गावात आला पाहिजे खासदार, आम्ही फार मेहनत घेतली. येणाऱ्या चोवीस तारखेला या जूनला अधिवेशन दिल्लीचं सुरू होतं, तीन जुलैला संपत, चोवीस ते तीन, तीनच्या नंतर डॉक्टर साहेबाला मनगट धरून आणू आणि ज्या गावामध्ये तुम्ही अटीतटीची लढाई केली ते गाव पहिले घेऊ आणि नंतर तुमच्या गावातून भेट करून पुढच्या गावाला जाण्याचं काम हे केलं जाईल. हा शब्द त्या निमित्ताने पुन्हा एकदा आपल्याला देतो. डॉक्टर साहेब एवढंच सांगतो मान्य खासदार साहेब की यामध्ये या भोकरदन तालुक्यामध्ये अवैध धंदे मोठ्या पद्धतीने हात घातला तिथं काळे केस किंवा पांढरे केस किंवा लांब केस किंवा आखूड केस एवढंच या तालुक्यात आता निघतंय. आता ते घाबरलेले हे एवढं तेवढं सत्याचे आहे. आताच आमच्या नवनाथरावनं सांगितलं, सात बारा घ्यायचा असेल तर चाळीस वीस हजार दहा हजार पाच हजार या हरामखोर अधिकाऱ्यांना जर अकलीवर येत नसेल तर हातात रुमणाने एकच मागणं, डॉक्टर साहेबांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढू आणि ते रुमणं ठोकण्याचं काम केलं जाईल. हाही सुद्धा त्या निमित्ताने या अधिकाऱ्याला आम्ही सूचना करतोय. साहेब गुटखा असेल, रेती असेल, मटका असेल, वरळी असेल, मोठ्या पद्धतीने चालू आहे. माझं माझ्या पोलीस खात्याच्या अधिकाऱ्याला विनंती की आता तुम्ही बंद करा. जर कार्यकर्त्यांना सांगितलं साहेब इथं चालू आहे तर त्यावर कारवाई केली पाहिजे आणि जर बंद नाही झालं तर त्यासाठी त्याला जबाबदार सत्ताधारी पक्षाचे जे आमदार खासदार माजी खासदार आहे हेच त्याला जबाबदार राहतील, हे सुद्धा त्या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. त्यानंतर दुसरीकडून मोठ्या पद्धतीने डॉक्टर खासदार साहेब या तालुक्यामध्ये आजही कालपर्यंत बंद झालं थोडं, मग त्यामध्ये सगळे ऑफिस असतील, मोठ्या पद्धतीने अधिकाऱ्यांच्या हप्ते घेण्याचं काम रावसाहेब दानवे आणि संतोष दानवेच्या माध्यमातून हे चालतंय. आज त्यामध्ये अधिकारी हे उभे राहिलेले, ते म्हणते आता नवीन खासदार आले साहेब, आता आम्हाला जमणार नाहीये. त्यावरही सुद्धा आपल्याला तातडीने बैठक घेऊन आपल्याला त्याचा निटोबा लावा लागेल. राशन सुद्धा काळा बाजारात जात आहे. या राशनाचा मोठा इथं मोठा पॉइंट आहे. हे राशन शेवटच्या माणसाला, गरीब माणसाला मिळालं पाहिजे, त्यासाठी आपल्याला पाऊल उचलावं लागेल. आणि त्यामध्ये सुद्धा त्या थैल्यामध्ये कमी मिळतं हे ऑथेंटिक माहिती मला त्या ऑफिसच्या अधिकाऱ्याने दिलेली आहे. ते सुद्धा आपल्याला त्याचं जाऊन अचानक त्या गोदामावर मालक धाड टाकावं लागेल आणि ते आपल्याला तपासावं लागेल. त्यानंतर या तालुक्यामध्ये डॉक्टरचं फार मोठं रॅकेट आहे, ज्याला आपण गर्भपात मोठ्या पद्धतीने म्हणतोय. आणि मला एका डॉक्टरनं सगळी माहिती दिलेली आहे. माननीय विरोधी पक्षनेते वडेट्टीवारच्या माध्यमातून हाही प्रश्न आणि तुमच्या माध्यमातून डॉक्टर साहेब थोडा लावून धरा. आता गुंतलेले, आता हे गुंतलेले चांगले ठेसाचं काम आपल्या माध्यमातून करा, एवढं त्या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. त्यानंतर श्रावण बाळ, संजय गांधी निराधार योजनेच्या पगारी चालू आहे. आणि आता हे माजी खासदार म्हणतात, आता तर डॉक्टर कल्याण काळे निवडून आला, जा त्यांच्याकडं, जा त्यांच्याकडं. मी तुम्हाला सांगतो आणि डॉक्टर साहेब तुम्ही सांगा, आता कुठं जाण्याची गरज नाहीये, रुपया पैसा देण्याची गरज नाहीये, जाग्यावर जे काही बसतं ते तुम्हाला मंजूर करण्याचं काम केलं जाईल. हा शब्द त्या निमित्ताने मी आपल्याला देतो. साहेब, या भोकरदन शहरातील खूप मोठी लीड आपल्याला दिली. या जनतेने लीड दिल्याच्या नंतर एक महत्वाचा विषय, काल तुम्ही कलेक्टरला मागा आम्ही राजाभाऊ आम्ही कलेक्टरला भेटलो, पाण्याचा विषय, खडकपूर्णाचं पाणी येतंय, स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे. मी सुद्धा आता तीन महिने सतत या तालुक्यात थांबलो, जवळजवळ तीस टँकर घ्यावा लागले, खालचे वरचे आणि अनेक जण येत होते, त्यामध्ये पाण्याची प्रचंड मोठी या तालुक्यामध्ये टंचाई आहे, ती तातडीनं दूर करण्याचं काम आपल्या माध्यमातून हे करावा आणि संबंधित कलेक्टर असेल, सीओ असेल यांना आपण बोलावा. दुसरं काय, या तालुक्यामध्ये मोठ्या पद्धतीनं सेक्युलर विचाराचा समाज आहे, त्या समाजाला सुद्धा सीओच्या माध्यमातून स्वच्छता, जी नाली असेल, गल्ले असेल, रोड असेल, ती स्वच्छता सुद्धा करणं महत्वाची आहे. नसता मालक आपल्याला डेंग्यू झाला तर वर गेल्याशिवाय आपल्याला पर्याय राहणार नाहीये. त्यासाठी याच्यासाठी सुद्धा महाविकास आघाडीच्या निमित्ताने राजाभाऊ आपण एकत्र येऊ आणि माननीय डॉक्टर कल्याणराव काळे साहेबांची मीटिंग या नगर परिषदेमध्ये लावू आणि चुकला त्याला आडवं करण्याचं काम करू, हे सुद्धा त्या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. दुसरं, रस्त्याचे काम चालू आहे. डॉक्टर साहेब काल आणवा आणि वाळू रोड तंगड्याला, त्यानंतर आडगावला गेलो आणि तो मागचा रोड अजून पूर्ण पुढचा नाही, मागं फुटलेला होता. काल गेलो तर खड्डे दाबाचं काम सुरू झालं. परवाच्या दिवशी सीईएससी ला पत्र दिलं आणि आता खड्डे दाबू राहिले, म्हणजे आता झोप उडालेली आहे, आता यांच्या पायाखालची वाळू ही सरकलेली आहे, एवढं त्या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. दुसरं, काल माननीय खासदार साहेब सकल मराठाच्या माध्यमातून माननीय मनोजदादा जरांगे साहेबांच्या माध्यमातून त्यांना ते उपोषण सोडावा आणि त्यांना जे काही त्यांच्या मागण्या आहे या सकल मराठाच्या मराठा समाजाला ओबीसी मध्ये न्याय मिळावा, त्यासाठी आमच्या या तालुक्यातील काही सकल मराठा नेत्यांनी मोर्चा काढला, रस्ता अडवला आणि त्यांच्यावर सुद्धा सोळा जणांवर केसेस करण्याचं काम हे केलेलं आहे. तातडीने ते उठले, पण त्या सुद्धा केसेस ह्या रद्द झाल्या पाहिजेत, हे सुद्धा त्या निमित्ताने मी आपल्याला सांगितलं. माय माझे खासदार सांगतात की आता कल्याण काळेंना फोन करा, मी आहे इथे.
मी तुम्हाला सांगतो, माननीय कल्याणराव काळे साहेबाला फोन करा. अरे तुम्ही कोणाला तुमच्यात जा आणि त्या ऑफिसमधून फोन करा, ताबडतोब फोन घेतील आणि त्या अधिकाऱ्याला नीट करण्याचं काम हे केलं जाईल. पण आता चकवा चकवीमध्ये येऊ नका, ही विनंती तुम्हाला त्या निमित्ताने मी करतो. गाव मायनस मायनस आहे, तो म्हणतो मी म्हणतो काय मायनस आहे. आता अनेक गावं या तालुक्यातले हे सगळी यादी आपल्या जवळ आहे. अनेक गावं मायनस आहे आणि काही गावं प्लस आहे. रावसाहेब दानवे एकाला बोलून घेतात, सांगतात की आता तुझं पाहतो. त्या कार्यकर्त्यांना आम्हाला सांगितलं, साहेब आमच्यावर आज बी तीच दादागिरी आहे, म्हणून येणाऱ्या तीन महिन्यात ती वाट लावायची आहे. त्यासाठी तो कार्यकर्ता म्हणतो आम्ही कसून पुन्हा कामाला लागतो आणि पुन्हा एकदा त्यांचा बिस्मिल्ला करतो. हे सुद्धा त्यांच्या कार्यकर्त्यांना हे ठरवलेलं आहे. म्हणून धमक्याला घाबरू नका. तुम्ही सर्वजण माननीय खासदार डॉक्टर काळे डॉक्टर काळे साहेबांच्या पाठीमागं आणि या महाविकास आघाडीच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे राहा, एवढीच विनंती त्या निमित्ताने मी आपल्याला करतो. जास्त न सांगता या तालुक्यातला एक बायपासचा रस्ता आहे. हा बायपास रस्ता होणार होता, पण त्यामध्ये दानवेला शेती घ्यायची होती आणि त्यामध्ये पैसे कमावचे होते आणि म्हणून तो बायपास रस्ता सुद्धा थांबवलेला आहे. त्यामध्ये सुद्धा आपल्याला लक्ष घालण्याची गरज आहे. जिल्ह्यामध्ये तुम्हाला जाफराबाद आणि भोकरदन तालुक्यामध्ये प्रचंड लक्ष घालावं लागेल आणि याचे काळे धंदे जे आहे, म्हणजे काळे हे पण त्यांचे काळे धंदे त्यांना काढावं लागेल, एवढं त्या निमित्ताने मला आपल्याला सांगायचंय. त्यामध्ये या तालुक्यातले जे काही अधिकारी असतील, मग त्या अधिकारी म्हणजे तहसीलदार असेल, पंचायत समितीचा बीडीओ असेल, उपविभागीय अधिकारी एस डी एम असेल, पोलीस स्टेशन असेल, डी वाय एस पी असेल, तालुका कृषी अधिकारी असेल, आरोग्य दवाखाना असेल, एम एस सी बीचं लाईटचा विषय प्रचंड आहे. आठ आठ दिवसापासून हवा आली, त्यात पोल पडले, आजही काही गावामध्ये पोल नाहीये, आजारी लोक पडतात, त्यांनाही काही सूचना देणं गरजेचं आहे. नगर परिषदेमध्ये पाणी नाहीये, नगरसेवक आपल्या त्या सीओला बोलून त्यालाही सूचना करणं गरजेचं आहे. वनीकरण झाडं न लावता काही झाडं नाही लावले त्यांनाही सुद्धा सांगण्याची गरज आहे. त्यानंतर पीडब्ल्यूडीचे काम आहे, जलसंधारणाचे काम आहे, झेडपी पंचायत समितीचे बांधकामचे काम आहे, सिंचनचे काम आहे. त्यानंतर रजिस्ट्री ऑफिसमध्ये गेले तर रजिस्ट्री लवकर होत नाहीये, दुय्यम निबंधकामध्ये गेले तर तिथं मोजणी लवकर होत नाहीये, भूमी अभिलेखमध्ये गेले तर तिथं तर कोणीच राहत नाहीये, दारूबंदीचा अधिकारी सुद्धा मनमानी करतो, पशुवैद्यकीय अधिकारी इथं राहतच नाहीये. त्यानंतर I I I T I इथं सुद्धा काही व्यवस्था नाहीये. त्यानंतर पाणी पुरवठा विभाग याच्यातही काही मेळ राहिलेला नाही. सगळे काम रावसाहेब दानवेने हातात घेतलेले असल्यामुळं हे ऑफिस सगळे वसाड पडलेले, हे नीट करण्याचं काम तीन तारखेच्या नंतर महाविकास आघाडीचे नेते जे प्रमुख असेल आणि त्यांची आमची मिटिंग घेऊ आणि तुमच्यापर्यंत चांगला संदेश, चांगला मेसेज पाठवण्याचं काम भविष्य काळात केलं जाईल, हा शब्द त्या निमित्ताने मी आपल्याला देतो. दुसरं आमच्या मावळाई तालुका भोकरदन येथील दोन हजार तेवीस आणि चोवीस च्या वर्षातील दुष्काळ अनुदान यादी लावलेली नाही, त्याच्यात सुद्धा हा रावसाहेब दानवे हात घालतो. खालची यादी वर, वरची यादी खाली. यासाठी त्याला येणाऱ्या पुन्हा निवडणुकीमध्ये विधानसभेमध्ये चारही मुंड्या चीत करू आणि त्या याद्या जशा पाहिजे तुम्हाला तशा नियमानुसार केल्या जाईल, एवढं त्या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. आणि जास्त न सांगता जे काही विकासाचे काम असतील ते सर्व सोडवण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये केल्या जाईल, एवढंच या निमित्ताने मी आपल्याला शब्द देतो. आणि आता माननीय देशाचं सरकार, आमचे राहुल देशमुख साहेबांनी मागं दानापूरला मोदी सरकार, मोदी सरकारवर मोदीवर चिटकलं म्हणून केस झाली, आमचे त्यामध्ये अनेक जण होते. आता मोदी सरकार गेलं, इंडिया नाही, इंडिया नाही, एनडीए, एनडीए सरकार आहे. आता जर मोदी म्हटलं तर त्यामध्ये नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू या कुबड्या काढून घेईल आणि मोदी फटकन पडून जाईल. त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका आणि आता घाबरू नका, एवढंच या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. आणि त्यानंतर खरोखर ज्या दिवशी दिल्लीमध्ये जो सत जो शपथविधीचा कार्यक्रम चालला तेव्हा मला डॉक्टर कल्याणराव काळे साहेब, खासदार साहेब, एक्स वाय झेडचा फोन आला. दानवे साहेबाला शपथविधी चालल्याच्या नंतर माजी खासदार रावसाहेब दानवेला चक्कर आला. ते म्हणले, अरे मी आज कॅबिनेट असतो, या लोकांनी माझं असं काय केलं? अरे दादा, तो पन्नास वर्ष राज्य केलं, सगळ्याला वरट्या पाट्याखाली वाटण्याचं काम केल्यामुळं तुम्हाला घरी बसवलं आणि तो काही त्यांचा सत्कार, तो जो काही कॅबिनेट मंत्र्याचा शपथविधी त्यांना पचला नाही आणि ते एका गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाले आणि आता पुन्हा दुरुस्त होऊन तुमच्यामध्ये येणार आहे. तुम्ही सर्वजण चांगली काळजी घ्या, एवढंच या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. आणि माझा ग्रामसेवक, तलाठी, मंडळ अधिकारी हे जर काम करत नसेल तिथं त्यांना जॉब विचारण्याचा सगळा अधिकार तुम्हाला दिलेला आहे. तुम्ही विचारा आणि आम्हाला फोन करा, आम्ही त्यांना जसं उत्तर द्यायचं तसं देतो. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे, चंद्रकांत पुंडलिकराव दानवे राजकारणामध्ये बारा तेरा वर्ष आमदार असताना आणि पुन्हा सतत तीन टर्म असताना, पडलो तरी दोन टर्म असताना रुपया तुमचा कोणाचा खाल्लेला नाहीये आणि तुम्हालाही फसवलेलं नाहीये. त्यामुळे हा घाबरणारा कार्यकर्ता नाहीये, हा शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहणारा कार्यकर्ता आहे. राजकारण दोन नंबरला, पहिलं समाजकारण आणि शेवटच्या माणसाला मदत करण्याचं काम हे आपण बारा वर्षामध्ये केलेलं आहे. आणि जर हिंमत असेल रावसाहेब दानवेची तर चंद्रकांत पुंडलिकराव दानवेवर काय करायचं ते करून दाखव, त्याच्या घरी पाणी भरायला मी जाईल, हा शब्द त्या निमित्ताने मी आपल्याला देतो. आणि म्हणून तुम्ही तुमच्या गावामध्ये इंडिया आघाडीचा आणि महाविकास आघाडीचे लोकप्रिय खासदार म्हणून माननीय डॉक्टर कल्याणराव काळे साहेबांच्या पाठीशी येणाऱ्या काळात मजबूतीने उभे राहा. मग त्यामध्ये पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, मार्केट कमिटी आणि काय जे काही निवडणुका असेल त्या निवडणुकीमध्ये तुम्हाला आज या महाविकास आघाडीमधून तुमच्या अंगावर गुलाल टाकण्याचं काम आणि तुम्हालाही मोठं करण्याचं काम हे केलं जाईल हा शब्द त्या निमित्तानं पुन्हा एकदा आपल्याला देतो आणि जास्त न बोलता तुम्हाला सुद्धा खूप खूप धन्यवाद देतो. आज खरोखर काही ठिकाणी पाऊस पडेल आहे, काही ठिकाणी पेरण्या चालू आहे, तरी मोठ्या संख्येनं तुम्ही आला आणि रावसाहेब दानवेला पुन्हा एक गोळी वाढून घ्यावा लागणार आहे, तरच त्याला रात्री झोप आल्याशिवाय आता राहणार नाहीये. एवढंच या निमित्तानं आपल्याला सांगतो. सगळ्यांना नमस्कार, जय भीम, आदाब.